हां, लक्ष द्या. आता आपण कोणता लोगो तयार करतोय? एच डी एफ सी बँकेचा. कोणता लोगो तयार करायचा आहे? H D F C bank. सर्वप्रथम काय घेतोय, एक रेक्टँगल ड्रॉ करून घेतला किंवा आपण बोलतो ना स्क्वेअर, प्रॉपर पाहिजे असेल साईज, इथून विड्थ आणखी हाईट घ्यायचे. किती घेतला? फाईव्ह बाय फाईव्ह इंचेस. नंतर एंटर करायचं.
त्यांनी काय दिलंच नाही आपल्या
सेंटरला आणण्यासाठी कोणतं बटन दाबायचं आहे? P button. एखादा कलर फिल करा. हॅलो, नंतर काय करायचं, याची कॉपी पेस्ट.
मग तेच सांगते पण आहे ना, अकाउंट पण आहे ना.
पिक टूलने सिलेक्ट करतोय, केलं पिक टूलने सिलेक्ट. नंतर कुठे आणणार? Copy paste.
हे पाहिजे होता, पण त्यांना जास्त वीस पण लावले ना.
हॅलो, नंतर कुठे आणणार? इथून ज्या कोणता कलर पाहिजे असेल क्लिक करा इथं कलरवरती. बघा, ही डुप्लिकेट कॉपी तयार झाली ना. अंडू करून मागे आलो. आता चारही बाजूनी साईज कमी करण्यासाठी कोणता बटन दाबणार? शिफ्ट, आणि नंतर मग साईज कमी करायची आहे. झाली साईज कमी. हॅलो, आता मधला पार्ट कट करायचा आहे. मग कट करण्यासाठी काय करायचं, एवढं ना सिलेक्ट करायचं पुन्हा, आणि सिलेक्ट करून झाल्यानंतर कोणता ऑप्शन यूज करणार? ट्रिम. झाला ट्रिम. बघा जरा ट्रिम म्हणजे समजतंय, कट झाला पोर्शन. आता नंतर कोणतं बटन दाबायचं? शिफ्ट बटन दाबून थोडी साईज कमी करायची. हॅलो, आता काय करायचं, हा पार्टला थोडा बाजूला घ्यायचा इथून. हॅलो, नंतर काय करणार, रेक्टँगल तयार करणार आहे. आणखी इथून असं रेक्टँगल ड्रॉ करून घ्या. हॅलो, जो पाहिजे डिस्टन्स प्रॉपर सिलेक्ट केला. आता रेक्टँगलनी कट करायचा, कारण आपल्या इथून व्हाईट पार्ट दाखवायचा ना इथून. मग कसं ड्रॉ करणार, एवढा सिलेक्ट केला आणि कटिंग करण्यासाठी कोणता ऑप्शन यूज करणार? ट्रिम. हॅलो, पुन्हा आता मधला जो छोटा रेक्टँगल आहे त्याला सिलेक्ट करायचा आहे. आणखी किती डिग्री रोटेट करणार आपण, तर इथे किती लिहायचं? नाईंटी डिग्री. आणखीन एंटर बटन. हॅलो, आता दोघांना सिलेक्ट करा आणि सिलेक्ट केल्यानंतर कोणता ऑप्शन यूज करणार आपण? ट्रिम. आला एवढा. आता नको असलेला पार्ट डिलीट करा सिलेक्ट करून. आणखीन हा पार्ट मध्ये आणण्यासाठी कोणता बटन दाबणार? सिलेक्ट करायचा आहे, पी बटन दाबून मध्ये आणतो इथून. दाखवतोय. साईज कमी करण्यासाठी शिफ्ट बटन दाबून पाहिजे तर साईज कमी करू शकतो आपण. आलं एवढा. ग्रुप करायचा काय करणार, सिलेक्ट करा सर्वांना, अरेंज, ग्रुप तयार करू शकतो, बरोबर आहे. आणखीन इथे काय करणार, एक बॉक्स घेऊन त्याच्यावरती काय लिहायचं, एच डी एफ सी. आणखीन फॉन्ट कोणता द्यायचा त्याला, व्हाईट. जमतं एवढं करायला, समजेल एवढं?